हा बोला.
हॅलो.
हा बोला की.
सर नमस्कार हो.
नमस्कार.
मी दिव्यांग आधार संघ महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष बोलतेय, शहर निराधार कमिटी सदस्य बोलतेय.
हा.
ते जे राठोड सरांकडे जे फाईल दिले केलेले आहेत का?
कुणाकड?
दयानंद राठोड सरांकडं.
हा, दयानंद राठोड. हा.
हा, ज्यांनी तुम्हाला आता लाईनवर घेतलंय.
हा.
हा, तर त्याच्यामध्ये पैसे खाण्याचा काय इश्यू आहे?
अहो, दोन वर्षे, दोन दोन का अडीच वर्षे झाले पैसे घेऊन लोकांचे गावातले आमच्या.
किती पैसे घेतलेत?
हा.
किती घेतले?
विचारा की त्या म, त्याला किती किती.
राठोड सर किती पैसे घेतलेत?
हा दीपमाला ताई.
किती पैसे घेतलेत?
त्याने दिले चार पाचशे चार पाचशे फाय.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळेजण? मी आहे तुमचा मित्र राजू पवार आणि तुम्ही बघत आहात Raju Pawar official H one W हे यूट्यूब चॅनल. <laughs> मजा मजा ही मजा है, मोहब्बत में ऐसा है ना मित्रांनो, नशा ही नशा है. <laughs> वाह भाई वाह, बहुत मजा आ गया नहीं? दिव्यांग आधार संघ महाराष्ट्र, वाह, काय नाव आहे संघटनेचं ना. वा मॅडम वा. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मॅडम दीपमाला तुपकर आहेत. संघटनेचं नाव काय आहे मित्रांनो? दिव्यांग आधार महाराष्ट्र संघ. निराधार काय, संजय गांधी निराधार कमिटी मेंबर ऑफ लातूर. स्वतःला आयडेंटिफाय अशा करत आहेत की जशा ह्या राष्ट्रपती आहेत. स्वतःच्या संघटनेचं नाव सुद्धा व्यवस्थित घेता येत नाही. दिव्यांग आधार संघ महाराष्ट्र असं नाव आहे का? दिव्यांग आधार महाराष्ट्र संघटना. तर यांचे कारनामे आज आपल्याला जाणून घ्यायचे आहेत मित्रांनो. संस्थापक अध्यक्ष तर नेहमीच बोलतात की आमची जी संघटना आहे ना, अख्ख्या महाराष्ट्रासाठी काम करत असते सर. पण मुळात हे काम करत असते का हो नेमकं? करतात तरी काय हे लोक? तुम्ही बोलाल की ही संघटना काय करते काय करत नाही, तुम्हाला तरी माहीत कसं असणार, बरोबर ना? ह्या संघटनेचा महाराष्ट्र अध्यक्ष म्हणून मी तीन ते चार महिने काम केलेले आहेत.
जेव्हाही काही काम लोकांचे राहिले किंवा लोकांच्या काही अडचणी माझ्यापर्यंत यायच्या ना, तुम्ही त्यांचा मला कॉन्टॅक्ट नंबर पाठवा, मी त्यांच्याशी बोलून घेते. जर सगळं काही काम संस्थापक अध्यक्षच करून घेत असेल, मग संघटनेत इतर लोकांचं काम काय आहे हो? बरोबर ना? या लोकांचे दात दाखवण्याचे वेगळे आणि खाण्याचे वेगळे आहेत. संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावणबाळ सेवानिवृत्त राज्य वेतन असेल, पेन्शन मिळतं किती? एक हजार पाचशे रुपये. ज्येष्ठ नागरिकांकडून दोन अडीच वर्षापूर्वी पाच हजार सहा हजार एवढे रुपये काढलेले आहेत. याविषयीचा पुरावा काय आहे? गेल्या दोन ते तीन दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. त्या व्हिडिओमध्ये सगळा पुरावा दिलेला आहे आणि ज्या लोकांनी तो व्हिडिओ बघितलेला नाही अशा लोकांकरिता तो व्हिडिओ व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल, तिथून तुम्ही तो व्हिडिओ चेकआउट करू शकता. आणि मजेशीर एक गोष्ट आहे मित्रांनो, हसण्यासारखी आहे, जी लोक समजून घेऊ शकतात त्या लोकांकरिता अत्यंत महत्त्वाची ही गोष्ट आहे. संस्थापक अध्यक्ष काय बोलतात माहिती आहे का? जिकडे पैशांचा इश्यू आहे ना, इश्यू याचा अर्थ अडचणी, प्रॉब्लेम्स, जिकडे पैसा नाही तिकडे आम्ही कामच करत नाही. दोन दोन हजार रुपये आम्हाला पेट्रोल करता लागतात. कशाकरिता लागतात पेट्रोलसाठी एवढे पैसे? इतरांकडून पैसे काढायचे आणि गाडीवर स्वतः फिरत बसायचं. मग तुम्ही पेट्रोल घालण्याकरिता गाडी इतरांच्या भरोश्यावर चालवण्याकरिता घेतलेली आहे का? कोण आहेत ते? राठोड साहेब. मॅडम बोलतायत, सर किती पैसे घेतलेत? तर राठोड साहेब बोलतात चारशे चारशे पाचशे पाचशे रुपये घेतलेत. पण जी व्यक्ती त्यांच्याशी संभाषण करत आहे ना, कॉन्व्हर्सेशन म्हणतो आपण त्यांना, ती व्यक्ती बोलते पाच हजार रुपये सहा हजार रुपये एका व्यक्तीकडून घेतलेले आहेत. तेव्हा हे लोक काय बोलतात, तुम्ही या, तुम्हाला मी लातूरला भेटतो, राष्ट्रपती भवनमध्ये ना, राष्ट्रपती भवन आहे यांचं लातूरमध्ये, म्हणजे यांचं ऑफिस, त्या ठिकाणी भेटणार लोक. भेटून करणार काय हे लोक? आपापसामध्ये सेटलमेंट करणार. पण ही सेटलमेंट आता चालणार नाही. आजपर्यंत तुम्ही दिव्यांगांना, ज्येष्ठ नागरिकांना लुटत आलात, आता पुरे झालं. इथून पुढे कुठल्याही दिव्यांगाने या संघटनेच्या सर्वसाधारण सदस्यावर सुद्धा विश्वास ठेवायचा नाही, कारण हे सगळे सारखेच आहेत. एकाच काय बोलतो, एकाच माळेचे मणी आहेत हे लोक आणि एकमताने चालणारे लोक आहेत हे. आणि एक महत्वाची गोष्ट आठवली मित्रांनो, हिवाळी अधिवेशन नागपूरला झालं होतं, कदाचित नोव्हेंबर डिसेंबरमध्येच दोन हजार चोवीस या दिवशी, यावर्षी सॉरी हा, सर्व मंत्री संत्री लोक नागपूरला हिवाळी अधिवेशनाकरिता गेले होते आणि बंद मंत्रालयासमोर या संघटनेने मोर्चा काढला होता मित्रांनो. कशाकरिता? दिव्यांगांची सहा हजार रुपये पेन्शन वाढवा. अरे बंद दरवाजासमोर ओरडून काय मिळणार आहे तुम्हाला? <laughs> हा, तुम्हाला जर मोर्चेच काढायचे तर आंदोलनच करायचे आहेत, मग नागपूरला का नाही गेला तुम्ही? हा, आणि यार <laughs> आणि आम्ही काय अख्ख्या महाराष्ट्रासाठी काम करतो. अरे ही संघटना जी आहे ना, ही अख्ख्या महाराष्ट्राकरिता नाही, ही संघटना फक्त आणि फक्त लातूर करिताच मर्यादित आहे. कारण या संघटनेचं रजिस्ट्रेशन महाराष्ट्र स्तरावर रजिस्ट्रेशन अजूनही झालेलं नाही. कारण या संघटनेत मी असताना संस्थापक अध्यक्षांना बऱ्याचदा बोललो, मॅडम या संघटनेला महाराष्ट्र स्तरावर रजिस्ट्रेशन करा, नोंदणी करा. हो करूया, पंधरा दिवसांनी करूया, एका महिन्यानंतर करूया, दोन महिन्यानंतर करूया. नंतर आलं इलेक्शन, इलेक्शनच्या वेळेला बोललो, मॅडम आता तरी करून घ्या ना. नाही सध्या प्रचार प्रसाराचे काम चालू आहेत, मी प्रचाराला गेले होते. अरे संस्थेच्या सॉरी संघटनेच्या लोकांना प्रचाराशी काय घेणं देणं असतं मला सांगा ना. हा, संघटनेचं दिलं काम सोडून नेत्यांच्या प्रचाराकरिता हे संस्थापक अध्यक्ष भटकत आहेत. इकडे पण यांचा काही ना काही स्वार्थ असणारच ना. हा, विनाकारण कोणीही कधी कुणामागे भीक मागत फिरत नसते मित्रांनो. आणि सगळ्यांना एकच गोष्ट सांगण्याची सांगावयाची आहे, इतरांवर अवलंबून राहू नका, स्वतःचे कामे स्वतः करा, स्वतःचे कागदपत्रे असे लुटणाऱ्या संघटनेच्या हाती देऊ नका, कारण तुमचेच दिलेले डॉक्युमेंट मिसयूज होत असतात. ते कसे होतात माहित आहे का? ज्यावेळेला निवडणुका येत असतात त्यावेळेला तुमचे कागदपत्र आमदार खासदार यांच्यापर्यंत पोहोचवतात आणि दहा दहा वीस वीस हजार रुपये काढण्याचं काम ऐकण्यात असं आलं की बरेचसे लोक असे कामं करतात. तर तुम्हीच ठरवा तुम्हाला करायचं काय आहे. पण माझी एकच अपेक्षा तुमच्याकडून असणार आहे, ती अपेक्षा म्हणजे या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. याचं कारण एकच की महाराष्ट्रातला नाही तर देशातला प्रत्येक दिव्यांग जागरूक होणं गरजेचं आहे. दिव्यांगांची फसवणूक होऊ नये म्हणून हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी आणलेला आहे. नाहीतरी मला तुमच्याकडून काही स्वार्थ साधून घ्यायचं नाही आहे किंवा मी या संघटनेच्या विरोधात बोलतो, या लोकांच्या विरोधात बोलतो, याकरिता मला कोणी रुपये पैसे दिलेले नाहीत, कारण मी माणूस आहे इमानदार. हे डोकं जे आहे पुराव्या असल्याशिवाय कधीही बोलत नसतं बरं का. हे डोकं, या डोक्याला एक सवय आहे, ती च-, सवय चांगली म्हणजे सी आय डी पद्धतीने मी काम करत असतो. कुठल्याही निष्कर्षापर्यंत पोहोचण्या अगोदर त्या घटनेची मी पूर्णपणे चौकशी करत असतो. तुम्ही बोलाल आणि मला, अ, दोन दिवसापूर्वी जो व्हिडिओ मी अपलोड केला होता ना, त्याविषयी बऱ्याचशा लोकांचे कॉल आलेले आहेत की सर हा व्हिडिओ डिलीट करा, आमचं काम झालेलं आहे, म्हणजे आम्ही या लोकांचं काम करून दिलेलं आहे. मग जे कोणी मध्ये, अ, लोकं होते त्यांच्या बहिणीसुद्धा कॉल करून रिक्वेस्ट करत आहेत की सर व्हिडिओ डिलीट करा. पण मी माणूस असा आहे, खोट्यासमोर मी कधीही झुकत नाही आणि झुकणार सुद्धा नाही. तर मित्रांनो, हा होता आजचा आपला व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला खाली प्रतिक्रिया द्या. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, जेणेकरून लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचणं महत्त्वाचं आहे. अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करून घ्या. आणि हो, जर तुम्हाला व्हिडिओ शेअर करण्याचा कंटाळा येत असेल तर एकच काम करा की जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओला लाईक जेवढे मिळतील तेवढेच शेअरसुद्धा होतील. ॲटोमॅटिकली यूट्यूब लोकांपर्यंत व्हिडिओला पुढे पोहोचवेल आणि दिव्यांग समाज जागा होणं गरजेचं आहे. यात माझा काहीही स्वार्थपणा जर तुम्हाला दिसून येत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करू नका.
जर माझा स्वार्थ तुम्हाला यामध्ये दिसून येत असेल तर, जर तुम्हाला वाटत असेल की यामध्ये माझा काहीही स्वार्थ नाही तर प्लीज विनंती आहे, चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करून घ्या, व्हिडिओ लाईक करा आणि अधिक अधिक कमेंट करा आणि हा व्हिडिओ चोरट्या लोकांपर्यंत पोहोचवणं पोहोचणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून दिव्यांगांसोबत ज्येष्ठ नागरिकांची सुद्धा फसवणूक होणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.